shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीच कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. तर ह्या सर्व प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपल्या ग्रहदशा चांगली नसेल, तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. पण अशा विशेष तिथीला जर असे काही आपण विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व संकटापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपाय सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय अगदी तुम्ही घरी करू शकतात किंवा मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकतात. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये सगळ्यात पहिला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसायचं आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायचे, जसे की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदकाचा नैवेद्य अतिशय प्रिय. जर तुम्ही मोदक बनवणं शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय करायचा. आपल्याला काय करायचं, एक लिंबू घ्यायचं. हे जे आपण लिंबू घेणार आहेत ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, कुठेही ते डागळलेलं किंवा खराब झालेलं नसावं. एक छान लिंबू घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा पेन लागणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला लाल रंगाचाच पेन लागणार आहे आणि त्या लाल रंगाच्या पेनने आपल्याला त्या लिंबावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता आपल्याला हे लिंबू घेऊन देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आपल्या ह्याला हे लिंबू जे आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचे आणि 3 वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं 100 पटीने शुभ फळ हे प्राप्त होत असतं.
ही जी गणपती अथर्व शीर्षमची सेवा आहे ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा केल्यामुळे ते लिंबू जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि हे अभिमंत्रित झालेलं लिंबू आहे ते आपल्या जे उजव्या हातामध्ये, त्या उजव्या हाताची आपल्याला मूठ जी आहे ती बंद करायची आणि पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्यानंतर आपल्याला हे लिंबू जे आहे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या, तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्या मागे ठेवायचं, पुढे ठेवायचं नाही आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे आपल्याला हे लिंबू ठेवून द्यायचं आहे. आता हे लिंबू जे आहे दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागेच ठेवायचं आणि संध्याकाळी म्हणजे 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते लिंबू तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे. तुमच्या इथे जर नदी असेल, समुद्र असेल तर तिथे हे लिंबू घेऊन जायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून प्रवाहित करायचं. जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुमची कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. आता बरेच जण सांगतील आमच्या इकडे नदी नाही आहे, समुद्र नाही आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हे लिंबू घेऊन जायचं आहे तुमच्या जवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हे लिंबू आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. पण कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण मनाने करा, पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायांचं शुभफळ हे मिळणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते, ज्यामुळे आपल्या घरी आलेला पैसा हा टिकून राहायला लागतो, ज्यामुळे आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण व्हायला लागतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्गसुद्धा मोकळे होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.